टोकाई सहकारी साखर कारखाना इथं बोलवण्यात आलेल्या बैठकीमध्ये काही संचालकांनीही हजेरी लावली. त्यावेळी सभासदांचा रोष पाहून संचालकही चेअरमनच्या विरोधात उभे राहण्यास तयार झाले. अविश्वास ठराव आणण्यासाठीचे पत्र तयार करून त्यावर स्वाक्षऱ्याही करण्यात आल्या आहेत. तरी शेतकऱ्यांचा प्रश्न सुटतो का पुन्हा भिजत घोंगडं कायम राहतं यावरही विचार होणं आवश्यक आहे. त्यावेळी सर्व कारखान्याचे सभासद, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संचालक नांदेड साखर अविश्वास ठराव दाखल करण्याबाबत वरील विषयानुसार अर्ज सादर करण्यात येते की आम्ही टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुरुंदाचे संचालक असून आमचे चेअरमन व कार्यकारी संचालक गेली 4 महिने झाले कुठलीही मीटिंग नाही व शेतकऱ्याची सन 2022-23ची FRP व 2023-24चे पहिल्या बिलापोटी शेतकऱ्यांचे राहिलेले पैसे मिळत नसल्यामुळे शेतकरी आमच्या घरी मागणी करत आहेत. चेअरमन व कार्यकारी संचालक यांनी पैशासंदर्भात काय व्यवस्था आहे विचारल्यास काहीच उत्तर देत नाहीत. त्यामुळे आम्ही चेअरमन यांच्यावर अविश्वासाचा ठराव दाखल करत आहे. शंकरराव नादरे, मनोज शिवाजी कन्नेवार, सुनील सुभाषराव बागल, रावसाहेब किसनराव कराळे, बायनाबाई बापूरावजी कराळे, शिवाजी बाबूराव सवणकर, शिवाजी यादवराव इंगोले, जगदेवराव बापूराव सोळुंके, विश्वनाथ गणपतराव जमरे, अर्चना संभाजी सिद्धेवार, गजानन नागोराव जाधव, साहेबराव नथुराम पतंगे, देवानंद शंकरराव नरवाडे, रणधीर सर्वानंद तेलगोटे, खोबराजी गणेशराव नरवाडे. बोलणं झालं पण ते कर्ज मिळाल्यानंतरच देतो असं त्यांनी उत्तर दिलं.
मग आता शेतकऱ्यांनी हे पाऊल उचललेलं आहे, आता याचा वाली कोण राहणार आहे?
त्याचा आता चेअरमनच राहतील ना वाली.
हे किती दिवस शेतकरी इथे बसणार आहेत, काय त्याचं
कार्यकारी संचालक आणि चेअरमन, कार्यकारी संचालक आणि चेअरमन.
काही असं ठोस म्हणजे काही नाही का यांना आता ते हे करण्यासाठी?
ठोस काही पाऊल उचललेलं तुम्ही जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय भेटल?
ठोस आता काहीच नाही, फक्त कर्ज मंजूर झाल्याशिवाय पैसे मिळत नाही.
मी गिरगावचा रहिवासी आहे. कारखान्याला ऊस दिलेला आहे, पण कारखाना जे आहे इथं अंदाधून कारभार चालू आहे. संचालकांना हे सुद्धा माहीत नाही बा साखर कधी विकली, मोलॅसिस कधी विकलं हे सुद्धा माहीत नाही संचालकांना. हे जाधव साहेब असा अंदाधून कारभार कसा चालू शकतात? संचालकांना तेव्हा आवाज उठवता आला नाही, जेव्हा शेतकऱ्यांनी आवाज उठवला तेव्हा संचालकाला काय जाग आली? संचालक का पाकिटं घेऊन घरी बसू लागले काय? हे संचालकांना सगळं उघडं गेलं पाहिजे सगळ्या पुढे. बा संचालकांच्या विरोधात का जाधव साहेब कसे जाऊ शकतात? संचालक मंडळ काय झोपलं होतं का तेव्हा?
आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे?
फाशी घेणार आम्ही.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे बा कारखाना चालू राहावं, पण कारखान्याला आमची रक्कम द्यावं, पुढे चालून कारखाना राहावं. बा कारखान्याचं काय पार्ट विक्री जाऊ नये, काय नाही, जाधव साहेबांना काय करू नये. कारखाना कोणातरी येऊन पुढे चालून चांगल्या हाताने चालू करावं.
यासाठी काय शेतकऱ्यांनी भूमिका घेतली आता?
शेतकऱ्यांना आता आम्ही सगळ्यांनी अविश्वास ठराव संचालकांना आम्ही म्हणलं बा तुम्ही अविश्वास ठराव जाधव साहेबांच्या विरोधात करा, त्यांनी केलं. आमच्या कमीत कमी 7-8 जणांनी सह्या केल्यात, बाकीच्यांच्या आम्ही घरी जाऊन आता सह्या घेणार आहोत आणि RGD पैसे जाऊन असा असा अर्ज देणार आहोत.
याच्यावर कितपत प्रश्न सुटणार आहे?
आता या याच्यात प्रशासक जरी नेमला RGDनं तर शेतकऱ्यांना शासनाकडून तरी तरी पैसे भेटतील. जाधव साहेब तर देऊ शकत नाही. जाधव साहेब म्हणाले बा 2.5 कोटीची रक्कम बाकी आहे.